नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग जो तालुका आहे, जो चंदगडला लागूनच आहे, तिलारी वगैरे या परिसराला लागून, तर तिथल्या तेरवन मेढे या गावी आलेलो आहोत. आणि माझ्या मागे जे तुम्ही बेट बघता माझ्या मागे जे तुम्ही बेट बघता ते चिवाचं बेट आहे, चिवा काठीचं बेट आहे. छोटीशी काठी असते. त्या बेटाला आता फ्लॉवरिंग आलेलं आहे. हां, तर बांबूप्रेमीनं मला विशेषतः हे सांगायचं की या बेटाला फ्लॉवरिंग आलेलं आहे, पण ही जी चिव्याची जात आहे त्याचे कोंब अतिशय रुचकर असतात. जेव्हा कोंब येतात त्यावेळी या परिसरातले लोक त्याची भाजी बनवून घेतात आणि या परिसरातनं बाहेरसुद्धा लोक हे कोंब नेत असतात. ते अतिशय रुचकर आणि आरोग्यदायी असल्यामुळे या कोंबांना पण खूप मागणी असते आणि त्यासाठी हे एक ही प्रसिद्ध अशी जात आहे.
माझं नाव जयराज तुकाराम गवस, राहणार तेरवन, दोडामार्ग. हिला आपल्या भागामध्ये चिवार बेट असं म्हणतात किंवा त्याला आमच्या गावठी भाषेमध्ये त्याला कोडवी बेट असं म्हणतात.
बरं, ह्याला काय आता या बेटाला फुलं आलीत का?
आता त्याला फुलं फुलं आलेली आहेत आणि ती फुलं आली म्हणजे ती बेट संपली, म्हणजे तिला आता टोटली संपलेली आहे ती.
बरं बरं बरं
आता जर त्याच्यातनं जर उद्या सकाळी जर फुटवे आले तरच याचा आपण वापर करू शकतो.
हां, बरोबर आहे. ही किती बेटं आहेत या परिसरामध्ये
माझ्या ह्या बे बेटामध्ये दहा दहा परिसर बेट दहा बेट
आणि कुठल्या कुठल्या गावात आहे ती?
आहेत. ही आमच्या पूर्णपणे तेरवण या भागातच जास्त आहे.
आहे काय?
हां, बेटं बरं मला वाटतं लाखो असतील.
किती बेटं असतील? बरं, तर त्याला फ्लॉवरिंग आले काय मग?
त्यावेळी आता फ्लॉवरिंग आत्ता येऊ शकतं आहे. आता ती आता सगळी संपलेली आहे फुलं वगैरे येऊन त्याला, पण याच्यानंतर समजणार त्याला फुलं फुटवे जर आले तरच त्याला आपण समजू शकतो.
हां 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 हां. ज्याला आपण चिवा म्हणतो, कोकणातला बारीक काठीचा चिवा म्हणतात, ती बारीक चिवा काठीची. तर या बेटाला आपण आता बघायला लागलो की फ्लॉवरिंग आलेलं आहे, फ्लॉवरिंग, आणि त्याचं हे अशा पद्धतीचं फ्लॉवरिंग आहे. हे तेरवन नावाचं गाव आहे, दोडामार्ग तालुक्यातलं, सिंधुदुर्गमधलं. तर अशा प्रकारे या बेटाला फ्लॉवरिंग आलेलं आहे. पण याच्या बियापासून रोपं तयार करता येऊ शकतील की नाही, होतात की नाही याच्याबद्दल अजूनही साशंकता आहे, कारण या लोकल प्रजातीमधल्या बियांचं फर्टिलायझेशन अजून करण्यात आलेलं नाही. भविष्यात होऊ शकेल, पण आता तरी हे बेट फ्लॉवरिंग आल्यामुळे वाळून जाणार.